फक्त आत्ता सुरुवात केली आणि ते एवढ्या कमी अमाऊंटला, तर तेव्हा जी सबस्टेन्शियल अमाऊंट मिळणार आहे ती खूप जास्त आहे आणि मला त्याचं टेन्शन घ्यावं लागणार नाही.
करेक्ट. बरोबर. हो.
जेव्हा आम्ही ते टोकन अमाऊंट दिली आणि घरी आलो, तेव्हापासून रात्री माझी झोप बंद झाली. त्यानंतर आलो तेव्हा परत ती पाटी वाचली, तुमची चिंता आणि तुमचे शूज बूट बाहेर काढून या आणि आतमध्ये निवांत म्हणजे निश्चिंत होऊन या.
करेक्ट.
ते पहिले वाचलं तेव्हाच एक असं वाटलं की बाबा इथं काहीतरी सोल्युशन मिळेल.
हॅलो सर, आपलं कॉन्व्हर्सेशन सुरू व्हायच्या आधी तुमचा परिचय आम्हाला सांगा.
हॅलो.
तुम्ही काय करता, तुमचा एक्सपिरियन्स काय आणि त्याच्याबद्दल जरा माहिती.
तर माझं नाव रोहित पाचुंदकर. तर मी दादाला म्हणजे मी लहान असल्यापासून ओळखतो, म्हणजे आमचे चांगले घरचे संबंध असल्यामुळे त्याकडे येणं जाणं आधीपासूनच होतं.
हं, हं,
तर आणि मी आत्ता सध्या आहे IT फील्डमध्ये आहे.
हं.
माझी वाईफ ही म्युझिक टीचर आहे, पण सध्या ती आत्ता जॉब करत नाही आहे.
बरं.
सो आत्ता सध्याचं माझं करंट असं आहे आणि 4 वर्षाची मला लहान मुलगी आहे आत्ता.
अच्छा.
तर याच्या बाबतीत सांगायचं झालं नॉर्मली की दादाशी तर आधीपासून ओळख होतीच.
बरोबर.
त्याचं मार्गदर्शन हे लहान असल्यापासून मिळतं, पण त्यावेळेला ते शैक्षणिक जास्त होतं की कुठला अभ्यास करावा किंवा काय करावं या सॉर्ट ऑफ होतं.
हं,
कारण की तो नेहमी एक असा दादा आमच्यासाठी एक बेंचमार्क होता की बाबा बनायचं असेल तर ह्याच्यासारखं बना किंवा ह्याच्याकडून टिप्स घ्या.
हं, हं,
तर ह्या गोष्टी लहान असल्यापासून मी बघत होतो.
हं,
आणि मग नंतर तो जसा बाहेर वगैरे गेला त्यावेळेला जरा कॉन्टॅक्ट कमी झाला माझ्या ह्याच्यातून.
हं,
मग नंतर आता परत एक रिसेंटली 4-5 वर्षापूर्वी परत जेव्हा तो आला, बाकीच्या म्हणजे कोविड नंतरची वगैरे गोष्ट असेल, मग आम्ही परत एकत्र कॉन्टॅक्टमध्ये बऱ्यापैकी आलो.
हं, हं,
आणि मग त्यावेळेला त्याचे जे आयडिओलॉजी म्हणा किंवा त्याचा जे होतं गोल होता की बाबा त्याला लवकर रिटायरमेंट घ्यायची, तर त्यावेळेला मला खूप शॉक बसला की एवढ्या म्हणजे टॅलेंट असलेला माणूस किंवा हे जे आहे की हा अजून पुढं जाऊन खूप काही अजून कमवू शकतो किंवा हे असेल, तो का ह्या स्टेजला आला.
हं, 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 हं,
किंवा मग मला असं वाटलं की मग मी काय करावं त्या बाबतीत, किंवा मला माझे क्वेश्चन्स असे आले की बाबा अजून तर आपण कुठेच नाही आणि दादा या वयातच असं का म्हणतोय.
हं, हं,
तर मी त्याला त्याचं विचारलं की बाबा तू कसा काय हा डिसिजन घेऊ शकतो.
हं, हं, हं.
तेव्हा त्यांनी काही गोष्टी मला एक्सप्लेन केल्या.
अच्छा.
तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की तुमचं आर्थिक नियोजन, की तुम्ही ते कसं करताय, काय आहे.
हं, हं,
तर याच्यावरून मग त्यांनी काही ज्या गोष्टी सांगितल्या त्या खूप गोष्टी पटल्या आपण.
हं,
आणि बाकीचे पण बरेचसे लोक गोष्टी आपल्याला सांगतात आर्थिक नियोजनाबाबतीत, म्हणजे आमचे आईवडील असतील किंवा बाकीचे कोणी, त्या गोष्टी पटतात.
हं, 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 हं,
पण सगळ्यात महत्त्वाचं आहे पटल्यानंतर तुम्ही ॲक्शन काय घेता. ही गोष्ट दादाकडे आल्यानंतर ॲक्शन कशी घ्यायची आणि कसं तो तुम्हाला काइंड ऑफ सांगतो की बाबा हे कर, आणि जे आपल्याला पटून मग आपण जी ॲक्शन घेतो, ह्या गोष्टी खूप डेव्हलप झाल्या इथं आल्यानंतर.
तुम्ही आधी इन्व्हेस्टमेंट करत होतात का?
तसं बघायला गेलं तर नाही, शून्य.
म्हणजे तुम्ही म्हणाल तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये आहात, IT कंपनीमध्ये आहात. किती वर्ष झाले का त्याच्यामध्ये काम करता?
मला झाले ऑलमोस्ट आता 14 वर्ष होतील.
14 वर्ष. मग 14 वर्षांमध्ये तुमचे इन्व्हेस्टमेंट स्टाईल ॲज सच की बाबा बँकेत पैसे ठेवायचे असं सारखं?
नाही, खरं सांगायचं तर आर्थिक नियोजन जसं मी म्हटलं की आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. खरं तर बघायला गेलं तर खूपच उशीर झाला माझ्या ह्याच्यानुसार. जर दादाचं मार्गदर्शन थोडं आधी मिळालं असतं, एक 5-6 वर्ष अजून आधी, तर आत्ता मी अजून जसं म्हटलं असं खूप निर्धास्त राहिलो असतो, मला टेन्शन आलं नसतं आर्थिक नियोजनाच्या बाबतीत. पण जसं कळलं की बाबा हे असं आपण करू शकतो, जसं आमचं बोलणं झालं की आपण आर्थिक नियोजन कसे करू शकतो, ती गोष्ट झाल्यानंतर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली. आणि आता let's say आता आम्ही 2020पासून सुरुवात केली, I guess 4 वर्ष झाली असतील तेव्हापासून ते आत्तापर्यंत जी ग्रोथ आहे इन्व्हेस्टमेंटमध्ये, ते नंबर बघून असं वाटतं का जर आधी वेळ भेटलो असतो किंवा आधीपासून स्टार्ट केले असते तर आत्ता अजून जास्त काय म्हणतात बेनिफिट्स किंवा रिटर्न्स जास्त मिळाले असते.
पण ठीक आहे, म्हणजे मी नेहमी म्हणजे जेव्हा पण मी लोकांसोबत बोलत असतो किंवा आता सर पण सांगतात की काय ना, ती जी तो जो इंटेंट आहे की यार चला let's invest, हा इंटेंट खूप महत्त्वाचा आहे. रादर दॅन थिंकिंग अरे यार what if, what इफला it's what इफला एंड नाही आहे, आहे की नाही?
हां, करेक्ट.
बरं, मग तुम्ही म्हणता की आता ह्या 4 वर्षांचा अनुभव तुम्ही म्हणता की no it was very nice. आणि मला आठवते आपल्या कॉन्व्हर्सेशनच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या मुलीबद्दल सांगितलं.
येस.
आता तुम्हाला तर लेट झाला, पण तुम्ही तिच्या नावाने काही करताय का आता?
हो, येस. तर तो एक खूप म्हणजे चांगला मुद्दा काढला तुम्ही. जसं म्हणजे मला मुलगी झाली तर त्यानंतर आता विचार केला की काय करावं, म्हणजे आता मोस्टली पहिले तर जे संस्कार होतात की तुमचे धार्मिक संस्कार किंवा हे संस्कार, आणि पहिला वाढदिवस तिचा होता त्यावेळेला बऱ्याचशा लोकांनी जे काय म्हणतात गिफ्ट्स वगैरे देतात, त्यात मोस्ट ऑफ the cash म्हणा, मनी म्हणा किंवा काय अशा गोष्टी ज्या दिल्या होत्या, तर त्याचं करायचं काय, किंवा आपण म्हणू की कपडे घेऊ, खेळणी घेऊ, पण ही गोष्ट घेऊन संपते किंवा त्याचं हे होतं. तर मग एक असा विचार आला की जी गोष्ट करायला आपण खूप वेळ लावला, तर आत्ता मी माझ्या मुलीच्या नावाने का नको सुरुवात करायला, म्हणजे जोपर्यंत मग ह्या गोष्टी मी दादाशी डिस्कस केला, तो म्हणला अतिशय चांगला तुझा निर्णय आहे, म्हणजे जेणेकरून जेव्हा तुमच्या ह्याच्यानंतर समजा 21 वर्ष 25 वर्ष तुमचा जो टाईम स्पॅन असेल त्याच्यावरती तिची शैक्षणिक गोष्ट म्हणजे तिला लागणारा खर्च, तिच्या लग्नाचा खर्च जे आणि बाकीच्या ज्या गोष्टी लागतील ह्या सगळ्या तुझ्या बाय डिफॉल्ट तोपर्यंत रेडी होतील, तुला सेपरेट काही करायची गरज नाही.
सो ते एक असं बॅक ऑफ माइंड हे झालं की वा, फक्त आत्ता सुरुवात केली आणि ते एवढ्या कमी अमाऊंटला, तर तेव्हा जी सबस्टेन्शियल अमाऊंट मिळणार आहे ती खूप जास्त आहे आणि मला त्याचं टेन्शन घ्यावं लागणार नाही.
बरोबर.
मग त्यांनी प्लॅन वगैरे सगळं डिस्कस केलं आम्ही की किती करता येईल, कसं करता येईल. आणि मग I guess पहिल्याच वर्ष म्हणजे वाढदिवसाला आम्ही त्याच्या तेव्हापासूनच सुरुवात केली. आता त्यालाही 4 वर्ष झाली आणि आत्ता जे मी बघतोय त्याच्या आम्ही फार मिनिमम अमाऊंटला चालू केले. तो म्हटला तुम्ही वाढवू शकता, पण त्याचे जे रिटर्न्स आहेत ते खूप चांगले, जे मी करतोय त्याच्यापेक्षा ते रिटर्न्स जास्त आहेत आत्ता. आणि मग ते एक काय म्हणतात समाधान मिळतं की बाबा मला जास्त गरज नाही आहे विचार करण्याची की बाबा हे सेपरेट तिच्यासाठी काढून ठेवायला पाहिजेत का. न कळत तुमच्या ते पैसे तुमच्या बाजूला पडतायत, ते वाढतायतही, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
आता तर तुम्ही बोललात तुमच्या मुलीच्या प्लॅनिंगबद्दल, प्लस आता तुमचं स्वतःचं पण काही जनरल प्लॅन आहेत, म्हणजे आपल्या ॲस्पिरेशन्स असतात की मला रिटायरमेंट हवं आहे, मला घर घ्यायचं आहे, मला बाहेर फिरायला जायचं आहे, अशा बरेच आपले फायनान्शियल ऑब्जेक्टिव्ह असतात. तर याच्यामध्ये तुम्ही कुठलं मेन फायनान्शियल ऑब्जेक्टिव्ह ठेवलं आहे आणि त्याला सरांनी कशी तुम्हाला हेल्प केली आहे?
तर असं गोल इन the sense, आता जसं एक नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीतून आल्यापासून आपल्या सगळ्यांसाठी किंवा माझ्यासाठी म्हणा, स्वतःचं एक घर असणं खूप महत्त्वाचं आहे की ज्याला तुमची स्वतःच्या नावाची पाटी असेल. एक लहानपणापासून एक माणूस सक्सेसफुल कधी होतो जेव्हा त्याची स्वतःचं घर असेल, हे एक डोक्यात फिट बसलेलं गोष्ट आहे. सो घर घ्यायचं असा प्लॅन होता. मी ऑलरेडी घर घेतलंसुद्धा एक, पण ते म्हणजे as a kind of investment घेतलं. जसं मी म्हटलं की आधी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो, तर तेव्हा जर कळलं असतं जो EMI मी त्याला भरतो आहे त्याच्या जर इकडे केले असते तर आत्ता तो फ्लॅट मी कॅशमध्ये घेऊ शकलो असतो, एवढी अमाऊंट तर नक्कीच झाली असते. पण मग ते जे घेतलं होतं घर ते आता आम्हाला म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टमेंट घेतलं होतं. तर आता असं वाटतं की मी आईबाबांजवळ परत जवळच्या एरियामध्ये राहायला यावं. सो आत्ता आम्ही तिकडे फ्लॅट बघत होतो. तर मग फ्लॅट बघत असताना एक फ्लॅट आवडलासुद्धा, त्याची अमाऊंट भरपूर होती, करोड्समध्ये होती ऑलमोस्ट. तर मग तो घ्यायचा विचार केला आम्ही. पण सगळं फायनान्शियल जे माझं गणित होतं ते मी बसवलं की बाबा हे असं बसेल, आणि आम्ही ठरवलं की चला आपण घेऊ म्हणून. पण काय झालं, जेव्हा आम्ही ते टोकन अमाऊंट दिली आणि घरी आलो तेव्हापासून रात्री माझी झोप बंद झाली. मला झोपच लागली नाही. 2-3 दिवस झाले. माझ्या वाईफने विचारलं की काय होतं आहे, म्हटलं काही नाही, जरा असं एक चाललं आहे की कसं हे होईल. ते म्हणले की आपण दादाला भेटून येऊ, आता त्यांचं फायनान्शियल जे काय सांगतील किंवा आपल्याला सोल्युशन देतील ते आपण बघू.
आणि जसं इथं दादाला भेटायला आलो तर परत आता खूप वर्षांनंतर आलो, परत जेव्हा आधी ओपनिंगला आलो होतो त्यावेळेला आलो होतो, त्यानंतर आलो तेव्हा परत ती पाटी वाचली, तुमची चिंता आणि तुमचे शूज बूट बाहेर काढून या आणि आतमध्ये निवांत म्हणजे निश्चिंत होऊन या. ते पहिले वाचलं तेव्हाच एक असं वाटलं की बाबा इथं काहीतरी सोल्युशन किंवा काहीतरी आपल्या ह्याचं मिळेल. मग दादाला माझा प्लॅन एक्सप्लेन केला. मग तो म्हटला की तू ज्या अर्थाने विचार करतोय तो बरोबर आहे, पण ह्याच्यातून सुद्धा जे तुला टेन्शन येतं आहे किंवा EMI जो जाणार आहे तो कमी कसा करता येईल किंवा नील काय करता येईल, त्याच्यासाठी त्यांनी मला एक सोडून 4 ते 5 फॉर्म्युलेज म्हणा किंवा 5 प्लॅन दिले त्यांनी मला की कसं हे घर तू विदाऊट टेन्शन घेऊ शकतो. मग त्याच्यानंतर मग ते सांगितल्यानंतर आम्ही एका डिसिजनला पोचलो की बाबा आत्ता घर न घेता let's say आत्ता जी अमाऊंट आहे तेच मी परत जर इन्व्हेस्ट केली let's say, आणि आत्ता जे घर घेतो त्याच्याऐवजी मी अजून एक थोडे वर्ष थांबलो, कारण की आत्ता तसंही ते घर मला 3 वर्षानंतर मिळणार आहे आत्ता बुक केल्यानंतर, त्याच्याऐवजी मी 5 वर्ष थांबलो. ह्या 5 वर्षाच्या कालखंडात जे मी पैसे भरेन ऑलमोस्ट 75% त्या फ्लॅटच्या मी कॅश देऊन ते घर घेऊ शकतो त्यावेळेला कॅल्क्युलेशननुसार. आणि मग 75% जर तुम्ही दिलं तर 20-25% जर तुम्हाला तेवढं टेन्शन राहणार नाही. मग हे गोष्ट म्हणजे झाल्यानंतर इथून बाहेर पडताना जसं निश्चिंत होऊन बाहेर पडलो, रिलॅक्स झालो, वाईफ रिलॅक्स झाली. ते म्हटली की आता तुमच्याकडून मला छान वाटतंय की तुमच्या डोक्यावरचं टेन्शन कमी झालं आहे. आणि तुम्ही जो म्हणजे तिला पण कळत होतं की एक चेहऱ्यावरती दिसून येतं माणसाच्या आर्थिक गोष्टींचं काय असेल तर. तर मग तो एक झाला पॉईंट, तो डिस्कस केल्यानंतर जरा छान वाटलं तिलाही. मग आम्ही व्यवस्थित म्हणजे आनंदाने बाहेर पडलो की बाबा होऊ शकतं मॅनेज, आणि काही गोष्टी फक्त इतकंच की थांबावं लागेल पण होईल व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला जास्त बर्डन घ्यायची गरज नाही, छान व्यवस्थित झोपू शकाल, टेन्शन नाही. मेन म्हणजे काय माणसाचं की टेन्शन फ्री राहणं आणि आर्थिक नियोजन जे दादा करून देतोय की तो त्याचं टेन्शन आपलं टेन्शन तो घेतोय, तुमचे पैसे तो कुठे इन्व्हेस्ट करायचे काय करायचे हे तो बघत राहील, तर एक रिलॅक्स्ड वाटतं.
पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या आहेत सरांसोबत जोडल्यानंतर तुमच्या आयुष्यात. म्हणजे मुलीच्या नावाने इन्व्हेस्टमेंट झाली, घराचं चांगलं नियोजन झालं, तुमची पण चांगली फायनान्शियल प्लॅनिंग झाली. तर आता काय होतं की आपण हेच आपलं जेव्हा चांगलं होतं आपण लोकांना सांगतो, तर तसं तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सांगितलं याच्याबद्दल आणि घेऊन आला तिकडे?
येस. माझा ॲक्च्युली जेव्हा मी पहिल्यांदा स्टार्ट केलं तेव्हा मी माझ्या मित्राला बरोबर घेऊन गेलो होतो की फक्त माझ्याबरोबर चल म्हणून. तो प्लॅन जेव्हा त्यांनी बघितला तर तोही इंटरेस्टेड झाला, तो म्हटला की मीही करतो. तर तेव्हा त्यांनीही माझ्याबरोबर चालू केली. आज त्याचाही चांगलं आहे, त्यांनीही ऑलमोस्ट घर घेतले, आत्ता चालू आहे. परत वाईफचा जो भाऊ आहे त्यालाही सांगितलं, तोही आता त्यांनी ऑलरेडी मिनिमम अमाऊंटला स्टार्ट केली. आणि जे माझ्या ह्याच्यातले भेटतात आता काही लोक जे मला भेटतात की जे असतात की ह्याच्यातले सॉर्ट ऑफ ट्रेडिंगमध्ये जाणारे जास्त आहेत की जे, तर मग त्यांना सांगतो की जर तुम्हाला शुअर शॉट जर हे हवं असेल रिटर्न्स किंवा तुम्हाला थांबायची गरज असू शकता, तर तुम्ही SIP म्हणा किंवा हे जे दादाकडे जे आहेत सोल्युशन्स आहेत ते तुम्ही ॲटलिस्ट भेटा. तुम्हाला करा असं म्हणत नाही, तुम्ही त्याला भेटा, डिस्कस करा आणि मग जे तुम्हाला चांगलं वाटेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण दादा, मला असं वाटत नाही की ज्यांना मी रेकमेंड केले दादाकडे या म्हणून, असं कोणी नाही की ज्यांनी स्टार्ट केली नाही इन्व्हेस्टमेंट. सो एक जे तुम्हाला रिलीफ मिळतो आणि कॉन्फिडन्स येतो किंवा नाही पैसे तुम्ही आपण काम करून पैसे कमवण्यापेक्षा पैशाला कामाला लावणं जो एक पार्ट आहे, तुम्ही जे तुमचं होत राहतात, ती गोष्ट दादाकडून चांगली मिळाल्यानंतर लोकांना साहजिकच वाटतं की बाबा पैसे वाढत आहेत काही जास्त न करता, आणि टेन्शन म्हणण्यापेक्षा जे इन्व्हेस्टमेंट जी करायची, कुठे करायची, ते सगळं दादाच पाहणार आहे किंवा त्याची टीम जे पाहणार आहे, मग आपलं टेन्शन कमी होऊन जातं.
Thank you. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्ही एवढं सगळं सांगितलं आम्हाला. एक छान, ॲक्च्युली ही खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे की हो, आणि असं होतंच बऱ्याचदा की आपण नोकरीला लागतो, नोकरीच्या त्या सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये आपण लाईक अरे यार माझी नोकरी आहे, मी पैसे खर्च करणार आणि असं हे, आणि मग हळूहळू तिथनं मग जबाबदाऱ्या पडत जातात, मग आपल्याला कळत जातं की इथे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, करतो, आणि ते करून आता आपण एका मार्गाला लागलो आहे आणि we can see there is a good path ahead. So I think तीच स्टोरी आम्हाला कळली आज तुमच्याकडनं. तर thank you so much आल्याबद्दल आणि आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you.